राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष घनश्यामजी शिंदे आबा, महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा संजनाताई उपस्थित, अरुणप्पा माने, तानाजीराव मदने तात्या उपस्थित, श्रीमंत भाऊ प्रतापराव कुमकना उठू लागल्या, अनेक वावड्या उठू लागल्या. परवा समोरच्या उमेदवाराची या ठिकाणी प्रचारसभा झाली, अनेक मुद्द्यांना हात घातला त्याने. पहिला मुद्दा सांगतो, त्यांनी असं सांगितलं, शिक्षक हे विद्यार्थी घडवतात. आपले सहकारी शिक्षक आहेत प्राध्यापक जितेंद्रजी जगदाळे यांच्यावरती त्याने नामोल्लेख न करता भाष्य केले. त्यांना माहितीसाठी सांगतो, प्राध्यापक जितेंद्र जगदाळे हे फक्त शिक्षक नसून एक चौहासमी शिक्षक म्हटलं तरी थोडक्यात सांगतो, पिंजऱ्यातले शिक्षक आहेत ते. त्याने नुसते विद्यार्थी घडवले नाहीत तर उत्तम उदाहरण हे त्यांचे सरांचे हे विद्यार्थी आहेत जे महाराष्ट्रामध्ये सभा गाजवत आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो, खरंच विद्यार्थी कशात घडवतात त्यांचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी पाहावं. विकासाच्या कामाच्या बाबतीत त्यांनी वल्गना केल्या. मित्रांनो, कुमठे गावामध्ये बासष्ट कोटी रुपयाचे काम केले म्हणून त्यांनी सांगितलं. सांगितलं नाही नुसतं त्यांनी ती पत्रकं प्रत्येक घरोघरी वाटली. आम्ही अनेक कामं केली. मी पाच वर्ष काम करतो, साहेबांनी दहा पंधरा वर्ष या ठिकाणी कुमठे गावामध्ये विकासाची कामं केली. कधी आम्ही जाहिरात केली नाही आणि कुणाला सांगितलं नाही असं कर तसं करतोय म्हणून. आमचं कर्तव्य आहे, आम्ही केलं. लोकांनी जबाबदारी दिली, आम्ही जबाबदारी काटेकोरपणे पार पाडण्याचं काम केलं. समोरनं कसं काय विकास केला, हे काम केलं. ट्रिमिक्स, आजपर्यंत ट्रिमिक्स कुठं माहित नव्हतं. ट्रिमिक्स काय तर खडी, वाळू आणि सिमेंट झालं ट्रिमिक्स. मित्रांनो, ह्या रस्त्याची किंमत किती आहे? माझ्यासारखं एखादं काम करायला लागलं तर एक कोटीच्या आत काम बसतंय. किती किंमत वाढवून करू द्या, एक कोटीच्या आत काम बसतंय. त्यांनी सांगितलं चार कोटी पंच्याहत्तर लाखाचं काम आहे. हा चार कोटी पंच्याहत्तर लाख आहेत, कुठे गेले तीन कोटी पंच्याहत्तर लाख? हे विकास केला तुम्ही, खिसा भरण्याचं काम केलं. सुतारफाटा आहे तिथे सुतारफाट्यावर रस्ता केला.
काम केले म्हणून उपकार केला त्या त्या रस्त्याला एक कोटीचं काम केलं, माझा सर्व केला तर पंचवीस लाखात काम होईल. ते किती जरी डी एस वाढवून दिलं तर पंचवीस लाखात काम होऊ शकतं. मी ठामपणे सांगतो. कुठे गेले एक कोटीचे पंच्याहत्तर लाख त्यांच्या खिशात गेले. त्यांनी मध्यंतर ते पत्रक वाटले, पन्नास टक्के काम मी केले स्वतः. काय विकासाचं वल्गन करा तुम्ही? दुसऱ्याचे काम आहे हे. पाणी पुरवठ्याचा वॉटर सप्लायची स्कीम केली नवीन, मी पंचायत समितीच्या माध्यमातून मी स्वतः बसवले. पंतप्रधान सडक योजनेचा आराखडा बनवायचा होता, साहेबांनी मला अधिकार दिले, सभापती आहे तुम्ही तालुक्याचा आराखडा बनवा. स्वतः आराखडा बनवलाय मी. त्या आराखड्यावरती माझी स्वतःची सही आहे. हा चिमणगावपासून लक्ष्मी मंदिरपर्यंत हा सांगवी मार्गाने रस्ता मी स्वतः बसवलाय. नारळ फोडून त्यांनी श्रेय घेण्याचं काम केलं. श्रीनिवास पाटील असतात खासदार होते, त्यांनी पुन्हा तिथं कोणीशीला बसवले त्यांच्या नावचे. विकास केला म्हणजे उपकार केला नाही, तुमचं कर्तव्य तुम्ही केलं. पण विकास करत असताना घरं किती भरली ह्याचा विचार केलाय कोणी? मित्रांनो, अनेक कामं केली, आम्ही कधी जाहिरातबाजी केली नाही. ह्यांनी कामं केली आणि सत्तर टक्के कमिशन स्वतःच्या कंपन्या चालवल्या, पैसे कमवायचे काम केलं. दुसरा विषय सांगतो साहेब, आमच्या गावामध्ये राजकारण करत असताना अतिशय दर्जेदारपणे राजकारण आजपर्यंत झालं. आमच्या गावामध्ये नानाभाऊ म्हणून सरपंच होते, आज दिवंगत हयात नाही ते तानाजाप्पा म्हणून सरपंच म्हणून काम केले त्याने, आज हयात नाही ते, पण त्याचं नाव घ्यायचं आजही स्वाभिमानानं नाव घेऊ शकतो. त्यांनी दर्जेदारपणा राजकारण केलं आणि कधीही द्वेषाचं राजकारण केलं नाही. पाच वर्षामध्ये राजकारणात इतकी पातळी खाली गेली, आमदार म्हणून नामोल्लेख करायला आम्हाला लाज वाटते अशा पद्धतीचं यांनी राजकारण केलं खालच्या पातळीवरती. पाच वर्ष झालं तुम्ही आमदार आहात, जवळजवळ दीड वर्ष झाले कृष्णा खोरे विकास कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष आहात. आणि आता आचारसंहिता लागायच्या वेळेला त्यांनी मुरमीकरणाची कामं चालू केली. साहेब, तुम्ही जलसंपदा मंत्री होतात, सहा महिने सगळी यंत्रणा जलसंपदा विभागाची साहेबांनी या ठिकाणी कुमठ्यामध्ये शेतकऱ्यांचे रस्ते करण्यासाठी चालवले. ह्याने आता आचारसंहिता लागायच्या वेळेला मुरमी करण्याचं काम सुरू केलं. आचारसंहिता त्यांना माहिती लागली की काम होत नाही, चार चार डंपर टाकले आणि आचारसंहिता लागली की काम बंद झाले. अधिकारी काय रिस्क घेत नाहीत, अधिकारी काय नोकऱ्या घालून गेला मोकळे नाहीत. अधिकाऱ्यांनी कामं बंद केली, जलसंपदा विभागाची यंत्रणा अधिकारी काढून नेली आणि या ठिकाणी शशिकांत शिंदे आणि राजाभाऊ जगदाळे यांची बदनामी केली की ह्यांनी कामं बंद पडली म्हणून तक्रार केल्या. एवढ्यावर न थांबता त्यांचे बगल बच्चे आमदार महेश शिंदेचे जे बगल बच्चे आहेत त्याने आमच्या गावातील माता भगिनी पंचवीस तीस माता भगिनी एकत्र केल्याने सकाळी सहा वाजता खटावमध्ये महेश शिंदेचा बंगला गाठला. त्यांना माहित आहे काम का बंद झाले, काय अडचण आहे. एवढ्या न थांबता त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या महिलांना माता भगिनींना आमच्या घरी मोर्चा घेऊन पाठवलं. मी या महेश शिंदेच्या बगल बच्चांना सांगू इच्छितो, राजाभाऊ जगदाळे हा लेचा बिचा नाही, कधीही तुम्ही यावं आणि स्वच्छ मनाने काम करणारा कार्यकर्ता आहे. कधीही तुम्ही यावं, पारावरती चर्चेला बसावं. रस्त्याची कामं करायला मी कधी आलो नाही, रस्त्याची कामं करण्यासाठी मी सहकार्य करणारा कार्यकर्ता आहे. शेतकरी मी आहे, शेतकऱ्यांची कामं झालीच पाहिजे ह्या भूमिकेचा मी आहे. कधीही चर्चेला यावं पारावरती आणि पुराव्यानिशी आम्ही विरोध केला म्हणून दाखव, राजकारण सोडून देईल, नाहीतर तुम्ही त्या राजकारण सोडावा आणि घरी जाऊन टाळा कुठे बसावा. मित्रांनो, इतक्या खालची पातळी गाठली या पाच वर्षामध्ये आमदार झाल्यापासून आपल्या गावातील एकशे त्रेचाळीस मतदारांचे नाव कमी करण्याचं पाप त्या महेश शिंदेने केलं. संजय काटकरला पुढे केलं आणि एकशे त्रेचाळीस मता मतदारांच्या वरती आरोप केले की इथं राहत नाहीत म्हणून. अरे आपलेच बंधू भगिनी आहेत ते नोकरीच्या निमित्तानं मुंबई पुण्याला राहिले म्हणजे काय गाव सोडून गेले का? ज्याने आरोप केले, ज्याने ज्याने शिफारशी केल्या ते बी गावातलेच आहेत. कुणी कुणी काय केलं सगळे आमच्याकडे यादी आहे, सगळे मला माहित आहे. मी या ठिकाणी प्रांत अधिकारी असतील किंवा त्यांची यंत्रणा असेल त्यांच्यावर आरोप आहे माझा. मागण्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर सुनावणी झाल्यानंतर एक पंचवीस नाव आमचे जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केले, ती सुद्धा महेश शिंदेच्या सांगण्यावरून प्रांताधिकाऱ्यांनी मतदार यादीमध्ये घेतलेली नाहीत.
त्या प्रांत अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, तुम्ही अधिकारी म्हणून अठ्ठावन्न वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत राहणार आहात. महेश शिंदे किंवा राजाभाऊ शशिकांत शिंदे असेल, हे लोकप्रतिनिधी आहेत, ते आज असतील उद्या नसतील. लोकशाही प्रत्येकानं मान्य करावं लागते. पण अधिकाऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो, त्या दिवशी मी त्या तिथं जाऊन त्यांना सुनावलं, तुम्ही महेश शिंदे ऐकून आमची नावं घेतली ना, त्याचं तुम्हाला निश्चितच पश्चाताप भविष्यात व्हायला लागेल. हे अधिकाऱ्यांना मी त्या ठिकाणी सांगून आलो. आणि साहेब, आपली सत्ता आल्यानंतर त्यांना निश्चितच त्यांची जागा दाखवायचे, हे मी या ठिकाणी आपले सांगतो. दुसरा विषय, त्या दिवशी माझ्यावरती आरोप केला पंचायत समितीचे दोन हजार बावीस मध्ये तीन कोटी रुपये गेले कुठे? महाशय, तुम्ही आमदार आहात, तुम्हाला अक्कल एवढी पाहिजे, ज्या वेळेला राजाभाऊ जगदाळेवरती आरोप करता त्यावेळेला प्रशासक लागलेला होता आणि प्रशासक लागलेला असताना अधिकारी सगळे पंचायत समितीचा जिल्हा परिषद असेल ते तुम्ही चालवत होता, तुम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या चुकीचे दबाव टाकून चुकीचे कामं करून घेत होतात. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, ज्या वेळेला तुम्ही तीन कोटी रुपयाचा आरोप करता त्यावेळेला पंचायत समितीचं बजेट किती असतं तुम्ही पाहिलं का पहिल्यांदा? पंचायत समितीचं बजेट असतं पन्नास लाख पंचावन्न लाख, वर्षीचं पंचावन्न लाख रुपये बजेट, आणि ह्यानं मला तीन कोटी रुपये गेले कुठे? अरे किती लबाड बोलता तुम्ही, किती लोकांची दिशाभूल करणार आहात? मित्रांनो, अनेक त्या पाच वर्षामध्ये आपण भोगलंय साहेब, इतक्या खालच्या पातळीवर राजकारण, ग्रामपंचायत निवडणूक झाली, कुठलाही आजपर्यंत आमदार, तुम्ही दहा वर्ष या ठिकाणी तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, पण इतक्या खालच्या पातळीवर तुम्ही आलेला नाही, कधीही आलेला नव्हता. आणि पाठीमागच्या विचार स्वातंत्र्यानंतर अनेक आमदार झाले, पण कधी ते खालच्या पातळीवर आले नाहीत. बाजाराने खटावमधनं माणसं या ठिकाणी ग्रामपंचायतीला पैसे वाटण्यासाठी पाठवले. आता पैसे वाटण्यासाठी पाठवल्यानंतर आपल्या कार्यकर्त्याच्या ताब्यात गावल्यानंतर तर काय बाकीचं पुढचं बोलत नाही मी. चुकीची कामं केली त्याने, पैसे वाटले त्याने आणि गुन्हे दाखल केले आमच्यावरती. अरे माझा गुन्हा दाखल आहे, माझ्या मुला गुन्हा दाखल, माझ्या पुतण्या गुन्हा दाखल आहे, तुम्हाला रोमन आहे त्या ठिकाणी त्याच्या गुन्हा दाखल, त्यांच्या दोन्ही मुलांचा गुन्हा दाखल. प्राध्यापक जितेंद्र जगदाळे त्या दिवशी कारखान्यावरती होते, सीसीटीव्ही मध्ये सगळं फुटेज दिलं, त्यावेळेस सरांच्यावरती गुन्हा दाखल. इतक्या खालच्या पातळीवर दबाव टाकून तुम्ही राजकारण करत आहात. कुमठ्याची जनता किंवा कुमठ्याचा मतदार कधी तुम्हाला झुकणार नाही, या ठिकाणी मी निक्षून सांगू इच्छितो.
काल परवा दिवशी त्याने एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली, प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि व्हिडिओ काढून प्रसारित केला दोन धरणाच्या पाण्यासंदर्भात. मित्रांनो, आपण सगळे शेतकरी कुटुंबातील आहोत. पाण्याशिवाय शेती चालत नाही, निघत नाही, उत्पन्न काढता येत नाही आपल्याला. पाण्यावरच शेती अवलंबून असते. त्या बहादरानं पाणीदार म्हणून समज जननायक म्हणून घेतो. आपलेच वाटणीचं चार टीएमसी पाणी कमी केलं आणि तेच पाणी खटावमानला दिलं. खटावमानची जनता आपलीच आहे, आपलेच कोणते नातेवाईक असतील त्यांना देण्याला आमचा विरोध नाही. हे सुद्धा त्यांना सुद्धा पाणी मिळायला पाहिजे, पण आमच्या हक्काचं पाणी त्यांना द्यायचं काय कारण आहे? आपल्या हक्काचं चार टीएमसी पाणी त्यांना दिलं. पंधरा ऑक्टोबरचा जे आचारसंहिता लागले त्या दिवशी दुपार आचारसंहिता लागली आणि सकाळी सकाळी जी आर काढून घेतला हवा पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. खोटं बोलत नाही. पाण्याचे सगळे किती पाणी टीएमसी दिलं, किती आपलं कमी केलं. अकरा टीएमसी पाणी होतं, खाली राहिलं सात साडे साडेसहा टीएमसी राहिलं, त्यात पिण्यासाठी गेलं. आणि ती जनजागृती तेरा वर्ष झालं आपल्याला पाणी व्यवस्थित मिळावं म्हणून संघर्ष समिती आपल्यातील शेतकरी बांधव संघर्ष समिती स्थापन केली आणि ती संघर्ष समिती लढते की आपल्या वाटणीचं पाणी आपल्यालाच मिळावं म्हणून त्यांनी चार टीएमसी कमी केलेलं पाणी लोकांना समजावं म्हणून जनजागृती करून प्रत्येक गावामध्ये मिटिंग घेतात. ते कुणालाही मतं द्या म्हणत नाहीत, कुणाला मतं देऊ नका म्हणत नाहीत, फक्त लोकांना समजून सांगण्याचं काम करतायत. हे पुराव्यानिशी बोलतोय मी. इथं महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्याची सही आहे. फकड्या मला तीनशे दिवस सलग पाणी, तीनशे दिवसाचा हिशेब मी सांगतो तुम्हाला कसा दिले तीनशे दिवस. तीनशे दिवस सलग पाणी सोडलं म्हणून सांगतोय. पाणी शेवटचं आता मे मध्ये सगळे शून्य आहे तिथं, मे मध्ये शेवटचं पाणी आलं. जून पासून धरा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, सहा महिने झाले कॅनलला पाणी नाही आलेलं. सायदीर्घ अठरा एकशे ऐंशी दिवस कॅनलला पाणी आलं नाही. मग वर्षाचे तीनशे आणि एकशे ऐंशी चारशे ऐंशी दिवस असतात वर्षाचे. मित्रांनो, अतिशय लबाड बोलणारा आमदार कोण होत असेल आजपर्यंत झाला असेल तर हा महेश शिंदे झाला.
खोटे बोलायचं, रिटून बोलायचं, पैसे फेकायचं आणि आपला उद्देश साध्य करून घ्यायचं. तिथं समोर बोर्ड आहे, त्याच्या बोर्डावर उल्लेख झाला आपला भूमिपुत्र. काय संबंध तो भूमिपुत्राचा? खटाव तालुक्यात जन्म झाला तुझा आणि तुझं कर्तृत्व ब्राझीलमध्ये झालं. तो ब्राझीलचा भूमिपुत्र आहे. काय आपला संबंध नाही तालुक्याचा? तेवीस तारखेला ब्राझीलला बॅग भरून तयार ठेव म्हणून सांगायचं आपण. दुसरे आपल्या महत्वाचा आणि गावाच्या दृष्टीने कळकळीचा मुद्दा आहे वनीकरण. आपलं लिंगीचा माळ, आपला लिंगीचा माळ साहेब वनीकरण आमचं तुम्ही पाहताय. सोलर कंपनीला द्यायचं म्हणून एम एस सी ला मागणी केली. ग्रामाच्या ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यासाठी आम्ही दोन ग्राम ग्रामसभेला चर्चेचा विषय घेतला आणि आजपर्यंत आमच्या गावातील वाडवडिलांनी पूर्वजांनी आजपर्यंत आम्ही सुद्धा वनीकरणातला एकही गुंठा कोणाला जाऊ दिला नाही. मित्रांनो, एम एस सी बी वनीकरण मागितलं, एक रुपया भाडे तत्वानं वनीकरण दिलं. महेश शिंदेना दबाव टाकून घेतला. सोलार कंपनी सोलर कंपनीला एम एस सी बी देणार. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, वनीकरण हे आपले गावचं नाक आहे, गावची प्रॉपर्टी आहे, त्याची जपणूक करणं तुम्हाला आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे. एकदा गेल्यानंतर पुन्हा मिळणार नाही. वनीकरण साडे बत्तीस एकर वनीकरण एक रुपया भाड्यानं एम एस सी बी दिलं. या ठिकाणी द्यायचं नाही म्हणून आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घेतला. इथंच बारा ग्रामसभा बसली होती, ठराव घेतला. मी त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणलं आणि सरपंचांना म्हणलं, तुम्ही आमदारांच्याकडे जा आणि वनीकरण कोर्ट कोर्टमध्ये जाण्याची गरज आहे. तो स्वतः म्हणतात मुख्यमंत्री बदलला, मी उद्धव ठाकरेला मी घालवलं, अभिमानानं सांगतायत गद्दारी करून. आणि तेच गद्दार इथं इथलेच गद्दार घेऊन राजकारण करतायत. वनीकरण आपल्या अस्मिता आहे गावची, साडे बत्तीस एकर वनीकरण यांच्यामुळे गेलं. सरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणले महेश शिंदे आम्हाला सहकार्य करत करणार नाही म्हणून सांगितलं. विशाल चव्हाण या ठिकाणी कार्यकर्ता आपला बसलाय, सोसायटी चेअरमन, त्यांनी निषेधाचा ठराव केला. मी म्हटलं नको निषेध करा, आमदार आपल्याला खालच्या पातळीत त्यांनी गाठली म्हणून आपण गाठायचे नाही. वनीकरण केलं, उतारा आहे, साडे बत्तीस एकर वनीकरण महेश शिंदेच्या कर्तृत्वामुळे गेले आणि सरपंचाच्या कर्तृत्वामुळे गेले. भाडे तत्वानं एक रुपया भाड्याने जमीन दिल्यानंतर या ठिकाणी संत्रेचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आपल्या सेवेसाठी आले.
अरे किती घेतला
हो, शांत बसा. महत्वाचा विषय. बास मित्रांनो, बास. उत्साहात आपण आला आहात, स्वागत आहे आपलं. मित्रांनो, वनीकरण आपलं बत्तीस एकर, साडे बत्तीस एकर वनीकरण बाहेर नोटीस नोटीस पाठवले आणि ते नव्वद एकर राहिलं सुद्धा घेण्याची प्रोसेस चालू केली. मित्रांनो, अस्मिता आपली या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो, विनंती करतो नाही, हक्कानं सांगतो, गेलेलं बत्तीस एकर परत घ्यायचं का नाही? राहिलेलं नव्वद एकर द्यायचं का नाही? हे बत्तीस एकर परत घ्यायचं असेल आणि नव्वद एकर राहिलेलं वाचवायचं असेल, महेश शिंदेला घरी बसवणं हेच आपलं कर्तव्य पहिल्यांदा समजा. जर महेश शिंदे निवडून आला तर राहिलेलं नव्वद एकर सुद्धा राहणार नाही. या ठिकाणी सोलार कंपनीचं नाव चढेल आणि सोलार कंपनीत मला समजलं पार्टनरशिप त्याची आहे. आपल्याला गंमत बघत बसावं लागेल. गावच्या अस्मिता जाईल, गावचं नाक जाईल. त्याला निवडून दिला तर नव्वद एकरी जाईल आणि त्याला पाडलं आणि शशिकांत शिंदे साहेबाला निवडून दिलं तर गेलेला बत्तीस एकर परत येईल. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो, येत्या वीस तारखेला मतदान आहे. वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हापुढील बटन, तुतारी वाजवणारा माणूस हे शशिकांत शिंदे साहेबांच्या नावापुढील बटन दाबायचं, शिंदे साहेबांना विधानसभेत पाठवायचं आणि तेवीस तारखेला महेश शिंदेला प्रशासनाला पाठवायचं. एवढंच आपण काम करूया आणि एवढंच बोलतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र.